काय का मुली, काय भानगड?
ए सोंगा, अगं काय तुला लाज शरम आहे का?
काय काय झालं? काय झालं काय?
शांताबाई म्हणून नटून आलीस.
भैया, शांताबाईनं सगळा महाराष्ट्र लुटो पेटवलाय, मग मी का पेटून लुटली?
हा हो पेटवला.
मी काय म्हातारी आहे का?
अगं तू म्हातारी नाही, तू तरणी आहे.
हा, काय झालं
पण काय ग, हे एकीकडचं आहे आणि एकीकडचं कुणी नेलं?
मुलीनो?
हा
सांगून सांगून तोंडाला वाक आला.
काय झालं?
सगळ्या गावाला सांगते ही वजन ही खाली का?
हो, काय कारण आहे ग?
ह्याचं कारण असं आहे, खिल्लारी गाव तुला माहित आहे? खिल्लारी गाव, उस्मानाबाद जिल्हा, तिथं माझी पोरगी दिली.
हो आहे ना. हो हो हो. बरं, तुझी मुलगी दिली.
हो, आणि जावयाने सांगितलं, मामी एक दिवस माझ्याकडे या,
बरं, म्हणजे तुला आमंत्रित दिलं, तुला बोलवला.
आमंत्रण दिलं.
बरं,
आता काय दिवसाने लेकीकडे मी जाण्याचा भाग आला म्हणून गेली.
गेले.
गेली, रक्षणात राहिली. दुसऱ्या दिवशी यायची मी, त्या दिवशी ती पुचकर लागला होता.
बरं, काय
काय ती बा पडद्यावर असते किती काय, हा पिक्चर लागला होता.
अगं पिक्चर? हा
बया म्हटलं, जावई म्हटलं, मामी आज जाऊ नका, आज पिक्चर बघा.
मामी आज जाऊ नका, आज आग्रा खातर थांबा आणि पिक्चर बघून जा. बरं, नवीन पिक्चर लागलेला,
हा, आता नवीन पिक्चर लागला, सासूर तर जावाय.
सासू वरचढ जावाय, मराठी चित्रपट.
बिली की बाई मी आता ह्यो जावाय मी त्याच्या घरात.
अगो बाई, हो तुला कसं तरी म्हणजे जरा तुला वेगळं वाटलं का?
आता तो किती माझा कुसकुर करता हे मला कळणार.
हे
मग तशी दांडग्यावर राहिली.
राहिली.
गेली बाई टाकीत पिक्चर बघायला.
बर
पुढल्या बाकड्यावर माझी लेखन जावाय आणि मी माग एकटीच.
बर, तू पाठीमागे बसली, एकटीच बसलेली.
माझं लक्ष लागले, तो हिला हाणतोय, ती तिला हाणतोय, तो हिला हाणतोय, ती फायटिंग लागलेलं.
हा बर, हा
माझं असं लक्ष लागलं आणि जसा भुईकंप झाला, धक्का बसला,
कुठं? हा धसका बसला.
इकडलं इकडं आलं.
ए शुद्धीवर आहेस का?
अगं बेसुरी झाली. मी खवा न बघणारी बाई ती.
म्हणजे अख्ख्या थिएटरला भूकंप बसला तुझ्या.
भूकंप बसला, दोन्हीची एकच झालं.
बर, दोन्हीच एक झालं का?
पण होईना का, दूध वाढलं ना, दूध वाढली,
हा, एका बाजूला आल्यामुळं दूध वाढलं असेल.
दूध वाढलं.
लाज शरम आहे का तुला? काय काय तरी बोलतीस.
काय काय झालं काय?
अगं आपण गवळ्याने गवळ्याच्या मथुरीचा बाजार केल्याशिवाय पोट भरणार आहे का?
होय की मग नाही
राधा गोदा चंद्रबळी सत्यभामा हिरा तारा सगळ्या आल्या, डोक्यावरती मान घेऊन मथुरीच्या बाजारला निघाल्या.
आले. मी प्रत्येकाला माल विचारते, कोणी काय घेतलं कोणी काय नाही,
माल विचार, मालाची चौकशी कार्याने
चौकशी करते. चला एक नंबर
काय ग?
बाजारची तयारी.
झाली.
बाजारसाठी माल.
लस्सी.
पोरगी किती हुशार आहे बघा. दिवस दिवस उन्हाळेच आहे, माणूस गारच पेतल अशी. चांगली गोष्ट. नेसायला मॅक्सी, गळ्यात
मॅक्सी. टॅक्सी.
नेसायला मॅक्सी, गळ्यात टॅक्सी, मागं टिपणी, पुढं कॅबेन.
तू कशाला आहेस?
मी ह्यासाठीच आहे. चला 2 नंबर, सगळ्यात लांडा माल. बाजारची तयारी.
झाली.
बाजारसाठी माल.
बासुंदी.
ती तशीच असून ती कालवाला व्हायला लागलाय.
का ग?
चांगली गोष्ट आहे. नेसायला उसात मग कुठं?
मला घेऊन चला. माझ्या साडीचं नाव आहे.
म्हणजे त्या मिळते साडी, गळ्यात दागिना.
हो. मंचली.
मंचली कुणीकडे विचारली मंचली. चला 3 नंबर.
ए, काय ग बोंबलतीयस?
1 नंबरचा माल.
का ग?
मालच तसा आहे. गेल्या 2-3 आठवडे मी बाजार करते, पण मला गिरायक लागलं नाही.
कसं काय?
आज गिरायक मात्र गप्प आहे.
हो, केवढं गिऱ्हाईक बसलंय बघ तुझ्यासाठी.
त्यांना माहित आहे आमच्या वाटणीने येतंय गिरायक. चांगली गोष्ट. बाजारची तयारी.
झाली ना.
बाजारसाठी माल.
घेतलं ताक.
बोललं.
हा.
चांगली गोष्ट आहे. नेसायला हो हो, चांगली गोष्ट आहे.
मावशी, मी घेते ताक. माझं मन आहे पाक. मावशी तू ना.
हेरलाच का ह्यातला कोण?
ती पाठीमागं दिसतेत का नाही?
हे चष्मा आता पार पलीकड असं हट्ट केलं.
नाही नाही, पलीकडं. हा. हा, तिथं तिथं बघ, लक्ष गेलं का तुझं?
हा गेले गेले, मागं बघायला लागला, मागं बघायला लागला.
त्याच्या खाली जाऊन बघ.
आता त्याच्या खाली जाऊन वाकली असती म्हणजे माझं भूमिपूजन करून देते.
अगं येडे, तुला कशाला वाटलं ग?
आता तू कशाला म्हणतेस?
अगं ताक, दही, लोणी विकण्यासाठी म्हटलं, देण्यासाठी.
म्हणजे गिरायकासाठी.
हा.
चांगली गोष्ट. नेसायला अजून चालू आहे.
कुचकुच होत आहे. का ग?
मी म्हातारी झाले तरी अजून मला दम निघत नाही म्हणून तुझं.
अगं येडे, त्या मिलची साडी आहे.
हा म्हणजे त्या मिरची साडी, गळ्यात दागिना, निकडून खलास आहे.
हा. नेकलेस घातला.